शेतकरी कुटुंबात जन्मतारखा लिहून ठेवण्याची पद्धत नव्हती. मुलांची कुंडली सुद्धा कुणीही काढत नसे. सीना नदीच्या पवित्र तीरावर हीच लहानगी अहिल्या एक दिवस शिवलिंगाच्या पिंडीमध्ये व्यस्त होती. पिंड बनवण्यामध्ये आणि तिचे रक्षण करण्यामध्ये, तिची पूजा करण्यामध्ये व्यस्त होती. आणि सतराशे ते सतराशे तेहतीसचा तो काळ असेल बरं का. सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकर हे श्रीमंत बाजीराव पेशव्यांच्या सोबत मोहिमेहून परत येत असतानाच चौंडीला त्यांचा मुक्काम पडला. चौंडीकडे येत असतानाच घोड्यांच्या टापांचा आवाज त्या सीना नदीच्या तिथून येऊ लागला आणि बघता बघता बाजीराव पेशव्यांचा अश्व त्या शिवलिंगाच्या पिंडीजवळ येऊन थबकला. बाजीराव पेशवे म्हणतात कसे, कोण आहे रे तू, कुणाची मुलगी आहे? अगं घोड्यांच्या टापांखाली चिरडली असती तर जीवही गेला असता, तुला भीती नाही का वाटली? अहिल्या माता म्हणतात, ती लहानगी अहिल्या म्हणते, मी चौंडीच्या पाटलांची लेक, माणकोजी शिंद्यांची अहिल्या. अगं घोड्यांच्या टापांखाली चिरडली असती तर जीवही गेला असता, आणि जसा दह्या दुधाचा अभिषेक या शिवलिंगावर घालावा ना, तसा तुझ्या रक्ता मासाचा अभिषेक या पिंडीवरती घालावा लागला असता. माफ करा, लहान तोंडी मोठा घास घेतीये, पण वाडवडील असे म्हणतात की जे आपण निर्माण केलं त्याचे रक्षण आपल्या जीवापलीकडे, आपल्या प्राणापेक्षाही जास्त करावे. घोड्यांच्या या टापांपासून मी माझ्या शिवलिंगाचे, मी माझ्या पिंडीचे रक्षण करत होती म्हणल्यावर माझा भगवंत सुद्धा माझे रक्षण करेलच की. आणि ही अहिल्या स्वतःचा देव, देश आणि धर्म यांच्या रक्षणार्थ स्वतःच्या रक्तामासाचा अभिषेक घालायला कधीही मागे पुढे बघणार नाही, कधीही मागे पुढे बघणार नाही. लहानग्या अहिल्याचे ते उद्गार ऐकले आणि श्रीमंत बाजीराव पेशवे म्हणतात, अरे वाह, हिंदुस्थानच्या सरजमीनीला तर तुझ्यासारख्या रणरागिणींची गरज आहे. अहो मल्हारराव, बघत काय बसलाय नुसते? अहो सून करून घ्या तुमच्या, तुम्हालाही तुमच्या खंडूला नवरी करून घ्या. आणि प्रत्यक्षात श्रीमंत बाजीराव पेशव्यांचा शब्द मल्हारराव आणि माणकोजी या दोघांनीही प्रमाण मानला. आणि सन सतराशे तेहतीसच्या सुमारास असा अंदाज वर्तवण्यात येतो की अहिल्या मातेचा विवाह वयाच्या आठव्याच वर्षी झाला असावा आणि त्यावरूनच अहिल्या मातेचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस ला झाला असावा असे अनुमान काढण्यात येते. आणि हे माणिकरत्न माळव्यांच्या होळकरांच्या कोंदणात अलगद जाऊन बसले. आणि या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं मला एम ई एस हायस्कूल बारामतीच्या या पवित्र अशा मैदानावरती या ठिकाणी अहिल्या मातेचं जीवन कार्य अगदी मोजक्या का होईना पण अल्पशा स्वरूपात का होईना पण सांगण्याची संधी, ही जी नामी संधी उपलब्ध करून दिलेली आहे त्याबद्दल मी व्यासपीठावरती उपस्थित असलेले मान्यवर, त्याचप्रमाणे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संघटनेचे सर्वात पहिल्यांदा ऋण व्यक्त करते, तुमच्या एम ई एस शाळेचे ऋण व्यक्त करते, कारण की ह्या शाळेचं नाव लौकिक मी सांगण्याची गरज नाही. फक्त बारामती तालुक्यातच नव्हे, पुणे जिल्ह्यातच नव्हे, तर अवघ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तुमच्या या शाळेचा नाव लौकिक आहे, शाळेचं नाव गाजतं आहे, याचा तुमच्याबरोबरच आम्हा बारामतीकरांना सुद्धा सार्थ अभिमान आहे. मला या ठिकाणी आणखी एका गोष्टीचं कौतुक वाटतंय की उपस्थित असलेल्या सगळ्या ज्या आहेत ना माझ्या पुढच्या, त्या माझ्या बहिणी आहेत, विद्यार्थिनी आहेत, एक नारी शक्ती आहे. जसं दादांनी सांगितलं की नारी शक्ती एकत्र आली ना तर खूप काही परिवर्तन, वेगळं असं परिवर्तन घडू शकते, एवढी ताकद ह्या नारी शक्तीमध्ये आहे. आणि त्याचंच ज्वलंत उदाहरण म्हणजे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. म्हणून भगिनींनो, देवांनी सुद्धा बघा ना, अगदी महत्वाची खाती सुद्धा आहेत ना, ती सगळी देवींकडे सोपवलेली आपल्याला दिसून येतात. उदाहरणार्थ अन्नाचं खातं देवांनी सुद्धा अन्नपूर्णा देवीकडे सोपवलेलं आहे, ज्ञानाचं विद्येचं खातं देवांनी सुद्धा सरस्वती देवतेकडे सोपवलेलं आहे, धनाचं खातं देवांनी सुद्धा लक्ष्मी देवतेकडे सोपवलेलं आहे, आणि आपल्या शक्तीनं दुष्टांचा संहार करण्याचं खातं कालिका देवीकडे सोपवलेलं आहे. म्हणून स्त्रियांच्या ह्या अफाट आणि अनमोल अशा शक्तीला, ह्या सामर्थ्याला आपण सगळ्यात पहिल्यांदा सलाम करूयात. आणखी एका गोष्टीचं कौतुक वाटतं की अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संघटना, बघा पूर्वी समर्थ रामदासांनी म्हटलं होतं की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. मला वाटतं या अभंगामध्ये काहीसा बदल करावा लागेल. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे, परंतु तेथे संघटनेचे अधिष्ठान पाहिजे. संघटना हवी. विद्यार्थ्यांच्या न्याय्य हक्कांचे रक्षण करण्यासाठी अभाविप कायम सज्ज आहे.